Jaibheem, मी विजय निलंगेकर. सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये मी आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
दुष्काळावर चर्चा करण्यासाठी मी आपल्यासमोर उभा आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी दुष्काळ पडलेला आहे, परंतु माझ्या मतदारसंघामध्ये हा मानवनिर्मित अशोक चव्हाणांनी निर्माण केलेला दुष्काळ माझ्या मतदारसंघामध्ये पडलेला आहे. हे तुम्हाला इथं मला खेदानं सांगावंसं वाटतंय. इथं गिरीशभाऊ महाजने होते आणि शिवतारे साहेब होते. यावेळेस माझ्याकडं पाणी वाटप समितीची बैठक झाली, आपण त्या बैठकीला होतात आणि विष्णुपुरी धरणामध्ये पाणी असताना दोन पाण्याच्या पाळ्या त्या पाणी वाटप समितीमध्ये द्यायचं ठरलं आणि ठरल्यानंतर पाणी सोडण्यात आलं आणि कॅनलमध्ये पाणी सोडल्यानंतर आमच्या जिल्हाधिकारी महोदयांनी माझ्या भागातली पूर्णपणे लाईटचे कनेक्शन कट करून टाकलेले. मला अध्यक्ष महोदय सांगा की शेतकऱ्यांनी काय ओंजळीनं पाणी शेतामध्ये द्यायचं, शेतामध्ये पाणी कशा प्रकारे जाईल? ही वस्तुस्थिती मी पालकमंत्र्याकडे मांडली, आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेबांकडे वस्तुस्थिती मांडली. अजूनपर्यंत माझ्या भागातल्या शेतकऱ्यांचे लाईटचे कनेक्शन जोडण्यात आलेले नाही आहेत. कॅनलमधनं पाणी वाहतं परंतु शेतकऱ्यांच्या पिकापर्यंत पाणी जात नाही. अशा पद्धतीचं एक षडयंत्र आमच्या सन्माननीय अशोक चव्हाणांनी माझ्या मतदारसंघामध्ये रचलेलं आहे. माझी विनंती आहे की याची दखल विजयबापू शिवतारे साहेब आपण ही दखल घ्यावी. आपलं मी मनापासून अभिनंदन करतो. विष्णुपुरी प्रकल्प जो बंद पडला होता, पस्तीस वर्षापूर्वीचा जुना प्रकल्प आहे, त्याच्या सत्तावीस अठ्ठावीस कोटी रुपये त्याचं वीज बिल बिल होतं, वीज बिल आपण ते माफ केलं आणि ट्रान्सफॉर्मर बसवले. ट्रान्सफॉर्मर बसवल्यामुळं गेल्या तीन वर्षापासून आम्ही तिथं पाणी द्यायला लागलो, लोकांना आवर्तनं द्यायला लागलो, शेतकरी समाधानी आहेत. परंतु यावेळेस दबाव आणून जाणीवपूर्वक हे पाणी कसं देता येणार नाही, वारंवार इथं शिष्टमंडळ पाठवले जात आहेत. Nanded वाघाळा महानगरपालिकेचे आयुक्त इथं येत आहेत, नगरसेवकांना घेऊन येत आहेत. माझा सुद्धा मतदारसंघ शहरी आहे, दोन लाख मतदार माझेही शहरातले आहेत, मला सुद्धा काळजी आहे. परंतु जाणीवपूर्वक हे विजेचं कनेक्शन तोडण्यात आलेलं आहे. हे कनेक्शन परत जोडण्यात यावं ही आपल्याला विनंती आहे. त्याचबरोबर खरीपाच्या हंगामामध्ये पावसा पाऊस आमच्याकडं लेट पडला आणि मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीनचं नुकसान झालेलं आहे. सोयाबीनमध्ये दाना हा भरण्यात आलेला नाही आणि अनेक शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा काढलेला आहे. परंतु यावेळेस पीक विमा जो आहे तो खाजगी कंपन्यांना देण्यात आलेला आहे. खाजगी कंपन्यांचे अधिकारी कधी येतात कधी जातात, त्याचबरोबर पीक कापणी प्रयोग कधी होतात हे कोणालाही लोकप्रतिनिधीला सांगितलं जात नाही. आणि खाजगी कंपनीचे हे जे काही लोक आहेत हे जाणीवपूर्वक काही तलाठी तहसीलदारांना हाताला धरून खोटे अहवाल तयार करतायत आणि पीक विमा शेतकऱ्यांना कसा मिळणार नाही हे जाणीवपूर्वक अशा पद्धतीनं कामकाज हे चाललेलं आहे. माझी विनंती आहे की महाराष्ट्र शासनाचीच जी काय आपली पीक विमाची इन्शुरन्सची कंपनी ती शासनाची असली पाहिजे आणि जेणेकरून शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळाला पाहिजे. मोठ्या प्रमाणामध्ये कर्जमाफी झालेली आहे, परंतु माझी एक विनंती आहे की पंधरा सोळा पर्यंत ज्यांची थकीत कर्ज होती त्यांना आपण कर्जमाफी दिली. माझी एक विनंती आपल्याला की सोळा सतरामध्ये जी काही आमची थकीत कर्ज मराठवाड्यातली होती त्या शेतकऱ्यांनाही सोळा सतरा पर्यंतची सतरा मार्च दोन हजार सतरा पर्यंतच्या शेतकऱ्यांना जर आपण जर ही थकबा कर्जमाफी जर दिली तर मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. दुसरं, आम्ही नेहमी टंचाईच्या ज्या काही बैठका घेतो ह्या बैठका झाल्यानंतर साधारणतः एप्रिल मे मध्ये जिल्हाधिकारी जे काही आमचे टंचाईच्या ज्या दुरुस्ती आहेत किंवा टँकर चालू करतात, हे जे टँकरचे अधिकार आहेत ते तहसीलदार लेवलच्याच अधिकाऱ्याला ते दिले पाहिजे, जेणेकरून तिथल्या तिथं ती टँकर पुरवता आले पाहिजे. आणि जानेवारी फेब्रुवारीपर्यंत जे काही टंचाई होणार आहे तर ते पूरक योजना ज्या आहेत त्या पूरक योजना त्या जानेवारी मा फेब्रुवारीपर्यंतच पूर्ण करायचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले पाहिजे. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय एकच मिनिट घेतो. गेल्या वीस दिवसापासून पेनगंगेच्या पात्रामध्ये साधारणतः एक हजार शेतकरी तिथं पिण्याला पाणी नाही म्हणून एक हजार शेतकरी गेल्या वीस दिवसापासून बसलेले आहेत. माझी विनंती अध्यक्ष महोदय की या शेतकऱ्यांना ताबडतोब तिथून त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मान्य केल्या पाहिजे आणि पिण्याला पाणी त्या नदीपात्रातल्या शेतकऱ्यांना दिलं पाहिजे. धन्यवाद.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.